शहाद्यातील हिट अँड रन घटनेप्रकरणी त्या वाहन चालकास चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. शहादा शहरातील डोंगरगाव रस्त्यावर भरधाव वेगातील कार चालकाने शतपावली करणाऱ्या आई व मुलगा आणि त्यांच्या पाळीव कुत्र्याला मागून जोरदार धडक देऊन त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेला आरोपी आदित्य उचित पाटील याची पोलीस कोठडी संपल्यानंतर पोलिसांनी न्यायालयात हजर केलं असता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठावडी सुन कोठडी सुनावली आहे. शहरातील डोंगरगाव रस्त्यावर सतरा फेब्रुवारी रोजी रात्री साडेदहा वाजता जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक गजानन वाघ यांच्या पत्नी कल्पना वाघ, मुलगा आकाश वाघ, भाचा भाविक वसईकर हे आपल्या आवडत्या पाळीव कुत्र्यासह शतपावली करत असताना मागून आदित्य उचित पाटील याने त्याच्या ताब्यातील फॉर्च्युनर कार क्रमांक एम एच पंधरा जे ए पन्नास पंचावन्न बेजबाबदारपणे भरधाव वेगानं नेत जोरदार धडक दिल्यानं जागीच ठार झाले होते. या घटनेनंतर शहादा पोलिसात आरोपी कारचालक आदित्य उचित पाटील त्याच्या विरोधात भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल झाला होता. सदर आरोपी घटनास्थळावरून पसार होऊन आरोपीस फरार होण्यास मदत करणारा शहरातील आजी माजी कोण व आरोपीस रात्रभर आश्रय देणारा कोण, तसेच त्याची कार लपविण्याचा प्रयत्न करून कारची मागील नंबर प्लेट काढण्यात मदतनीस कोण, त्याची चौकशी होऊन कठोर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी नातेवाईकांमधून होत आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार यापूर्वी आरोपीचा विविध विरोधात जबाबदारपणाने अतिवेगानं वाहन चालवून वाहतूक नियमांचा भंग केल्याप्रकरणी धुळे, नाशिक आणि ठाणे जिल्ह्यातील शहापूर येथील वाहतूक शाखेच्या पोलिसांनी त्याला ऑनलाईन नोटीस बजावल्या असून आर्थिक दंड ठोठावलाय. मात्र त्यानं अद्यापपर्यंत दंडाची रक्कम भरली नसल्याचं तपासात उघड झालंय. दरम्यान वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या या बेजबाबदार कारचालकानं निष्पाप मायलेकाचाही बळी घेतल्यानं त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी आहे. Bedhadak Mi Marathi news, Shahada.